दाखणे मुंडेवाडी ते नानोरेचा रस्ता वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला दिसत आहे. या रस्त्याचे काल खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. हे भूमिपूजन पार पडल्यानंतर दाखणे गावचे ग्रामस्थ डॉक्टर परेश उभारे यांनी या रस्त्यासाठी अवघ्या दहा लाखाचा निधी मंजूर झालेला आहे, पण प्रत्यक्षात हा रस्ता पूर्ण करण्यासाठी एक कोटीचा निधी लागेल अशा पद्धतीची स्टेटमेंट दिली होती, अशा पद्धतीची मुलाखत आपल्याला दिली होती. आणि त्यांनी सांगितलेलं होतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ज्या निवडणुका येणार आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे फक्त नागरिकांची दिशाभूल करण्याचे काम चालू आहे. तर याबाबतच खुलासा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रत्नाकरजी उभारे. नमस्कार, मी तुमचे स्वागत करतो शक्ती न्यूज मराठी चॅनलमध्ये.
नमस्कार.
काल आपण पाहिलं तर भूमिपूजनाचा सोहळा दाखणे मुंडेवाडी ते नाणोरे रस्त्याचा पार पडला. यासाठी केवळ दहा लाखाचा निधी जो आहे तो दहा लाखाचा निधी देण्यात आलेला आहे आणि या रस्त्यासाठी एकंदरीत एक कोटीचा त्याच्यापेक्षा जास्तचा निधी लागू शकतो, कारण का अडीच किलोमीटरचा रस्त्याचं हे अंतर आहे. तर फक्त निवडणुकीच्या तोंडावरती नागरिकांची गावाची दिशाभूल करण्यासाठी या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडलाय, अशा पद्धतीची मुलाखत डॉक्टर परेश उभारे यांनी आम्हाला दिली होती. तर याबाबत आपण काय सांगू इच्छिता?
दाखणे मुंडेवाडी खर्डी या रिपेरिंगच्या रोडच्या कामासाठी आदरणीय खासदार तटकरे साहेब यांनी दहा लक्ष रुपयाचा निधी दिला, ही गोष्ट खरी आहे. परंतु कैलासवासी प्रभाकरदादा उभारे आणि आदरणीय तटकरे साहेब यांच्यामधील मैत्रीचं नातं, कौटुंबिक ओलावा हा संपूर्ण रायगड जिल्ह्याला आणि माणगाव तालुक्याला माहीत आहे. आणि याच सद्भावनेतून आदरणीय तटकरे साहेबांनी माझ्याशी चर्चा चर्चा करून दाखणेकरांची भेट घेणं रास्त आहे, रत्नाकर उभारेची भेट घेणं रास्त आहे आणि त्या कौटुंबिक वात्सल्यातून आदरणीय तटकरे साहेब दाखणे येथे आमच्या घरी आले आणि त्यांनी दा दाखणेकरवासियांची व रत्नाकर उभारेच्या मनामध्ये कोणत्याही पोरकेपणाची भावना निर्माण होऊ नये या हेतूने त्यांनी आमची कौटुंबिक सांत्वनाची भेट घेतली, ग्रामस्थांजवळ चर्चा केली, विकास कामांची चर्चा केली आणि यातूनच आमच्या हट्टापाट पोटी त्यांनी हा दाखणे खर्डी भूमिपूजनाचा कार्यक्रम आम्ही तिथे घेतला. याच्यामध्ये मी आपल्याला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की याच्यामध्ये कोणी राजकीय उहापोह करण्याची काही गरज नाही, कारण की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय तटकरे साहेबांनी दाखणे ग्रामपंचायतीसाठी प्रभाकरची आठवण म्हणून त्याच्या स्मरणार्थ अधिक पन्नास लक्ष रुपयाचा निधी हा काल तिथे आपल्या अभिभाषणात निधी मंजूर केला. त्यांचं भाषण आपण पाहिलं तर त्यांनी कोणत्याही राजकीय प्रकारची तिथे वल्गना केली नाही. त्यांनी फक्त कौटुंबिक आणि कौटुंबिक वात्सल्याच्या हेतूने कालचं भाषण केलं. आमच्या हातावर माय आमच्या डोक्यावर मायेचा हात फिरवला आणि येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये दाखणे खर्डी नाणोरा माणगावला जोडणारा रोड आहे, अंतर्गत रोड आहे, त्याच्यासाठी लागणारा किती निधी लागू हा देण्याचं अभिवचन त्यांनी आम्हाला दिलं. तटकरे साहेबांची राजकीय पोच आणि शासकीय अभ्यास याच्यामध्ये आम्हाला कुठलं कुठेही वाटत नाही की त्या कामाला निधी देण्यास कमी पडतील आणि असाच शब्द त्यांनी आम्हाला दिला. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची दाखणे ग्रामस्थांची कामं कधीही अपुरी राहणार नाहीत असा शब्द त्यांनी देऊन आम्हाला आशीर्वाद देऊन त्यांनी मग त्यांनी माणगावकडे प्रयाण केलं.
आपण जर पाहिलं आता यामध्ये तर दहा लाख रुपयाचा जो निधी दिलेला आहे तो तुम्ही सांगत आहात डागडुजीसाठी दिलेला आहे. मग जर डागडुजीसाठी आत्ता निधी दिला आहे तर रस्ता पूर्ण करण्यासाठी कधीपर्यंत ते निधी देऊ शकतात आणि या रस्त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतं?
काल आठ तारखेला हा कार्यक्रम दाखणे ग्रामस्थांच्या समोर पूर्ण झाला आणि त्यांनी आमचं घर हे सोमजाई माते मंदिराच्या समोरच आहे. सोमजाई मातेला स्मरून सांगितलं की पुढच्या आठ तारखेपर्यंत दोन हजार सव्वीसच्या आठ तारखेपर्यंत या सर्वच कामांची पूर्तता आपल्याला केली जाईल असं अभिवचन त्यांनी आम्हाला ग्रामस्थांना दिलं.
तर आपल्यासोबत होते रत्नाकरजी उभारे. त्यांनी असं सांगितलं की काल जी भेट झाली तटकरे साहेबांची दाखणे गावामध्ये, ही एक कौटुंबिक भेट होती आणि या भेटीमध्ये दाखणेकरांचा हट्ट होता की त्यांनी दाखणे मुंडेवाडी ते नानोरेपर्यंतच्या रस्त्याचे भूमिपूजन करावे, अशा पद्धतीचा त्यांनी खुलासा केलेला आहे. तर दहा लाख रुपयाचा जो निधी मंजूर केलेला आहे तो निधी रस्त्यासाठी नसून तो फक्त त्या रस्त्याच्या डागडुजीसाठी आहे असं देखील त्यांनी सांगितलं. आणि येणाऱ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तटकरे साहेबांकडून पूर्णतः त्यांनी जी कामं त्या भाषणामध्ये सांगितलेली आहेत किंवा भूमिपूजनाच्या वेळी जी सांगितलेली आहेत ती पूर्णत्वास नेण्यात येतील आणि हा रस्ता देखील आपल्याला येणाऱ्या एक वर्षभरामध्ये पूर्ण झालेला पाहायला मिळेल.
शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, शक्ती न्यूज मराठी.